बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना प्रथमतः विनम्र अभिवादन करते. ज्या संस्थेच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार केला जातो ती तमाम भारतीय बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा. या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक मीराताईजी आंबेडकर यांच्या यशस्वीरित्या चाललेल्या धम्मकार्याला विनम्र अभिवादन करते. त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष भीमरावसाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला वंदन. तसेच संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्याही वायुगतीने चाललेल्या कार्याला वंदन करते. आणि आज आपण 2568वी तथागत भगवान बुद्धांची जयंती भारतातच नव्हे तर जगभरात मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. आणि आपणही त्या निमित्ताने श्रामनेर शिबिर लावून आपल्या प्रज्ञा बुद्ध विहारामध्ये मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी केली जात आहे. तर हे युवक श्रामनेर शिबिर संपन्न होत असताना मोठा आनंद होत आहे की बाबासाहेबांनी सांगितलं की कोणत्याही महामानवांची जयंती वाचून वाचून साजरी करा, मोठमोठे उपक्रम लावून साजरी करा, नाचून साजरी न करता, महामानवांना डोक्यावर न घेता त्यांना डोक्यात घ्या, अशा पद्धतीचा बाबासाहेबांनी आपल्याला सल्ला दिलेला आहे. त्या पद्धतीनं त्याच दिशेनं आपली संस्था मार्गक्रमण करत आहे आणि विविध भारतामध्ये आपल्या संस्थेत जे उपक्रम राबवले जातात ते पूर्ण भारतामध्ये इथून हे उपक्रम राबवले जातात. अशा पद्धतीची ही मीराताईंनी गुणगौरव केलेली संस्था आपली एक क्रमांकावर आहे, याचा आपल्याला सर्वांना सार्थ अभिमान आहे. आणि त्याचप्रमाणे या सर्व कार्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष KP Gaikwad गुरुजी, त्याचप्रमाणे सरचिटणीस अविंदाताई वाघमारे आणि सर्वच कार्यकर्ते, इथे उपस्थित असलेले ससाणे गुरुजी, इंगळे गुरुजी, सर्व युवक श्रामणेर आणि बालबालिका, सर्व उपासक उपासिका, आपणा सर्वांना मी जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देते आणि शुभेच्छा पर एक गीत गात आहे. लुंबिनी वन झाले पावन, लुंबिनी वन झाले पावन, बोधिसत्व तिथे जन्मला, बुद्ध जगाला भला, हो बुद्ध जगाला भला. लुंबिनीची वनराई आनंदे डोलती, सावलीत बुद्ध आमुच्या जन्माला बोलती, बुद्धा बरोबर झाले ते अमर.